आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे.
संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेचे असणारे काकडवाडी ग्रामपंचायतच्या संभाव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचनेवर आधारित आरक्षण सोडत अनिल आव्हाड, मंडलाधिकारी निमोण यांच्या अध्यक्षतेखाली काकडवाडी येथील ग्रामपंचायत प्रांगण येथे अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभा घेऊन करण्यात आली आहे. यामध्ये तीन वार्ड असून एक नंबर वार्डमध्ये दोन जागा आहेत, यात एक स्त्री व एक सर्वसाधारण, तर दोन नंबर वार्डमध्ये तीन जागा आहेत, त्यामध्ये दोन स्त्रिया व एक सर्वसाधारण, तर तीन नंबर वार्डमध्ये दोन जागा असून एक स्त्री व एक सर्वसाधारण अशी प्रभाग रचना करण्यात आली असल्याची माहिती काकडवाडी ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका प्रतिभा गांडोळे यांनी दिली आहे. आता खऱ्या अर्थानं सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. प्रशासकीय पातळीवर काकडवाडी ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होईल असा अंदाज दिसून येत आहे.
काकडवाडी ग्रामपंचायत येथे प्रभाग रचनेवर आरक्षण सोडत काढण्याकरता अनिल आव्हाड आप्पा यांच्या अध्यक्षतेखाली अ, ग्रामसभेचे आयोजन केले होते. तरी सदर ग्रामसभेत आव्हाड आप्पा यांनी आपल्या काकडवाडी गावामध्ये अ, तीन वार्ड असून अ, एक नंबरच्या वार्डमध्ये दोन जागा आणि दोन नंबरच्या वार्डमध्ये तीन जागा आणि तीन नंबरच्या वार्डमध्ये दोन जागा असल्याचे अ, सर्वांना उपस्थितांना अ, सांगितले. त्यामध्ये अ, एक नंबरच्या वार्डामध्ये दोन जागांपैकी अ, एक स्त्री व एक सर्वसाधारण आणि दोन नंबरच्या वार्डामध्ये दोन स्त्री व एक अ, सर्वसाधारण आणि तीन नंबरच्या वार्डामध्ये एक स्त्री व एक सर्वसाधारण असे आरक्षण असल्याचे सर्वांना सांगितले. तसेच आपल्या गावामध्ये एस सी व एस टी आणि नामाप्रच्या जागा नसल्यामुळे अ, अनुसूचित जातीची एकही जागा नाही, अनुसूचित जमातीची एकही जागा नाही व नामाप्रची एकही जागा नसल्याचे सर्वांना सांगितले व अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजच्या ग्रामसभेचे कामकाज अ, पार पडले.